You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. भाजपाचे उमेदवार सुजय विखे पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन. जिल्हा दंडाधिकारी सीताराम सालीमठ यांच्याकडे दाखल केला उमेदवारी अर्ज. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून आज अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत जिल्हा दंडाधिकारी सीताराम सालीमठ यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. याप्रसंगी त्यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप आदींसह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. या दरम्यान शहरातील मुख्य बाजारपेठेतून मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. तर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेशाचे दर्शन घेऊन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या शक्ती प्रदर्शनाला सुरुवात करण्यात आली. या शक्ती प्रदर्शनाची दिवसभर शहरात आणि जिल्ह्यात एकच चर्चा रंगली होती. Bureau report, A T V news, Ahmednagar.